खांडबारा येथे संत शिरोमणी सेना महाराज जयंती उत्साहात साजरी. नवापूर तालुक्यातील खांडबारा येथे नाभिक समाजाचे आराध्य दैवत संत शिरोमणी सेना महाराज यांची जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. यानिमित्त आयोजित कार्यक्रमात संत सेना महाराज यांच्या प्रतिमेची पूजा करण्यात आली. खांडबारा नाभिक हितवर्धक अध्यक्ष पद्माकर शिवदास शिंदे यांच्या हस्ते प्रतिमा पूजन झाले. कार्यक्रमाला खांडबारा लोकनियुक्त सरपंच अविनाश गावित, उपसरपंच योगेश भगवान चौधरी, ग्रामपंचायत सदस्य जगदीश चौधरी, वरुण गावित यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. तसेच उद्योगपती राजेंद्र अग्रवाल, हरीश चौधरी, दत्तात्रय चौधरी, सनी चौधरी आणि नाभिक समाजातील सर्व पदाधिकारी, युवा मंच व समाजबांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी खांडबारा नाभिक समाजाच्या नवीन पदाधिकाऱ्यांची निवड करून त्यांचा सत्कार करण्यात आला. यामध्ये पद्माकर शिंदे अध्यक्ष, चंद्रशेखर सैंदाणे उपाध्यक्ष आणि महेंद्र शिंदे खजिनदार यांचा समावेश आहे. त्यानंतर छत्रपती शिवाजी महाराज चौकापासून सुरू झालेली पालखी गावातून काढण्यात आली. ही पालखी मेन रोड, ग्रामपंचायत गल्ली, धोबी गल्ली, लक्ष्मीनारायण चौक आणि संत जगनाडे महाराज चौक मार्गे संत सेना महाराज चौकात समाप्त झाली. ब्युरो रिपोर्ट, खांडबारा प्रतिनिधी शशिकांत शिंदे.